संत तुकाराम प्राथमिक विद्यालय आणि तुकाराम सोनवणे हायस्कूल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सिडको N7 येथील छत्रपती संभाजीनगर येथे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम विद्यार्थ्यांच्या परिसरामधून लेझिम पथकासह संभव्य प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर शाळेच्या क्रीडांगणावर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्रकाश सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून संस्थेच्या सचिव श्रीमती संगीताताई खिल्लारे, GST अधीक्षक माननीय देविदास त्रिभुवन, शिक्षक पालक संघ, माता पालक संघाच्या उज्ज्वला रगडे आणि अंगणवाडी सेविका श्रीमती सुमित्रा साळवे आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि ध्वजपूजन करून ध्वजारोहण करण्यात आला. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक आणि देशभक्तीपर गीते गाऊन आणि नृत्य सादर करून उपस्थितांचे मने जिंकले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षल पगारे, मुख्याध्यापक संदीप सोनवणे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील चौधरी, संजय चौधरी, रावसाहेब साहेबराव शिंदे, विजय पाटील, श्रीमती नझीमा खान, वैशाली बागुल, निकिता गायकवाड, सुनीता शेजूळ यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी स्वातंत्र्य दिनानिमित्त इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपले विचार मांडले. यामध्ये उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांना देविदास त्रिभुवन यांच्यातर्फे प्रत्येकी 500 रुपये भेट देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. शेवटी तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे यांनी आभार मानले आणि विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.